शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असं संजीवकाची माहिती देणार आहे जे तुमच्या प्लॉटवरती टॉनिक म्हणून सुद्धा, बुरशीनाशक म्हणून सुद्धा आणि कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करणार आहे. आणि तुमचं जे फवारण्यांवरती मोलमागीचा खर्च होतो, 5-5, 6-6 हजार रुपयाचे आपण टॉनिक आणतो, औषध आणतो, कीटकनाशक आणतो, बुरशीनाशक आणतो आणि त्याची फवारणी करतो. पण आज मी तुम्हाला घरच्या घरी तिन्ही कामं एकच तुम्हाला संजीवक करून देणार आहे. ही तिन्ही कामं आणि तुमचा खर्च एवढा मोठ्या प्रमाणात वाचणार आहे की आपण फर्टिलायझर्स, केमिकल्स जे एवढ्या महागडी आणतो आणि आपण फवारण्या करतो, त्यावरचा होणारा खर्च आज आपण थांबवणार आहे आणि तो खर्च कमी करून घरगुती वापरात असणाऱ्या वस्तूंपासून संजीवक बनवणार आहे मित्रांनो. आणि तुमचा खूप मोठा खर्च वाचवणार आहे आणि बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिक असं म्हणून ते तुमच्या प्लॉटवरती काम करणार आहे. तर तुम्ही आजपर्यंत खूप व्हिडिओ पाहिले असतील की ते संजीवक बनवायचं कसं, ते संजीवक असं बनवल्यानंतर वापरायचं कसं, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या असतील. पण मी आज तुम्हाला एक वेगळी पद्धत सांगणार आहे आणि ती पद्धत वापरल्यानंतर 100% तुम्हाला त्याचा रिझल्ट तुमच्या प्लॉटवरती बघायला मिळणार आहे. करून मी या ठिकाणी आपल्या प्लॉटवरती वापरलेला आहे. या प्लॉटची ग्रोथ तुम्ही चांगली कशी झालेली आहे बघू शकता, आता पोटऱ्यात पडलेला आहे. तर तुम्ही सुद्धा जर असा वापर केला याचा तर निश्चितच तुम्हाला चांगला फायदा त्याचा होणार आहे. पण याची खरी प्रोसेस काय आणि त्याचा गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया वाढवायचा कसा, तर त्या संदर्भातली आज मी संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता आपण ताक अंडी संजीवक बनवणार आहे मित्रांनो आज. तर ताक अंडी संजीवक आपल्याला कशा पद्धतीनं शेतीमध्ये उपयोगी पडतं, तर आपल्याला ते जैविक बुरशीनाशक, जैविक कीटकनाशक आणि जैविक टॉनिक म्हणून सुद्धा ते आपण वापरात येतं. तर मित्रांनो, तुम्हाला ताक अंडी संजीवकाच्या प्रोसेस खूप जणांनी वेगवेगळ्या सांगितल्या असतील, पण त्यामधली खरी प्रोसेस काय आहे आणि ती कशी असते आणि त्याचे फायदे काय असतात आणि ती कशी बनवली जाते आणि फवारणी कशा पद्धतीने करायची, ते या संदर्भातली माहिती तुम्हाला दिली नसेल आजपर्यंत कुणी सुद्धा. पण ही संपूर्ण माहिती मी याच्यामध्ये देणार आहे. मी स्वतः वापरलेला आहे आणि स्वतः वापरून रिझल्ट बघितलेला प्लॉट माझा पाठीमागे या ठिकाणी आहे, या प्लॉटवरती मी वापरलेला आहे. तर अशा पद्धतीचे रिझल्ट हवे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहावं लागेल आणि मी जशी सांगतोय तशीच प्रोसेस तुम्हाला मित्रांनो करावी लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हे 1 लिटर ताक घेतलेलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, 1 लिटर हे आपण ताक घेतलेलं आहे. ताकामध्ये चांगला वरती लोणी थोडंफार येतंय. हे आपण घरचं ताक वापरलेलं आहे, त्यामुळे लोण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये अजून बऱ्यापैकी आहे, वरती लोणी त्याला साठतंय मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं एक बरणी घ्यायची आणि या बरणीमध्ये आपण हे ताक घेतलेलं आहे. आता हे ताक घेतल्यानंतर चांगलं ढवळलेलं आहे आपण. आणि हे जे अंडे आहेत मित्रांनो, आता ताक आपण घरचं वापरलेलं आहे, पण अंडी वापरताना कोणती अंडी वापरायची, आपली देशी अंडी जी असतात, देशी कोंबड्यांची अंडी असतात, ती अंडी आपण मित्रांनो वापरायची. त्याच्यामध्ये ब्रीडिंग होतं आणि ब्रीडिंग होऊन मेल फिमेल या अंड्यांमधून परत पिल्ली तयार होतात. त्यामुळे याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार होण्याची शक्यता असते जास्त प्रमाणात. पण याच्यामध्ये कसं असतं, कोंबडा कोंबडी ज्यावेळी त्यांचं संक्रमण होतं, मिलन होतं, त्याच्यातून हे अंड तयार झालेलं असतं आणि हे अंड उबवण्यासाठी ठेवल्यानंतर या अंड्यातून पुढे जाऊन पिल्लू तयार होतं आणि ते पिल्लू पुढे जाऊन नर किंवा मादी कोंबडीमध्ये त्याचं रूपांतर होतं. तर या ठिकाणी वापरत असताना आपण देशी अंड्यांचा मित्रांनो वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट हवे असतील तर. तर अंडी सुद्धा वापरत असताना जेवढी जास्त प्रमाणात होऊ शकतील तेवढी अंडी तुम्ही जर वापरली तर जास्त बॅक्टेरिया तयार होतो. गुड बॅक्टेरिया असतो जो मित्रांनो, त्याला संजीवक म्हणतात आणि ती संजीवक आपल्या शेतीला उपयोगी असतात आणि पिकांना सुद्धा उपयोगी असतात. तर ही झाली अंडी. आता अंडी कोणती पद्धतीची वापरायची तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये गुळाचा वापर करायचा आहे मित्रांनो. काय होतं, गुळाचा वापर का करायचा, तर गुळाची प्रक्रिया होऊन त्या संपूर्ण मिश्रणामध्ये गुळ जोपर्यंत आपला संपूर्ण गुळ याच्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला 3 दिवस जातात. 3 दिवसांमध्येच बॅक्टेरिया याच्यामध्ये तयार व्हायला सुरुवात होते. आणि 3 दिवसांमध्ये बॅक्टेरिया तयार व्हायला सुरुवात झाली की जो बॅक्टेरिया तयार झालेला आहे त्याला खाण्यासाठी त्याच्यामध्ये कोणतंही खाद्य नसतं. त्यामुळे आपण गुळाचा वापर केला तर बॅक्टेरिया जो 3 दिवसानंतर तयार होणार आहे तो संपूर्ण बॅक्टेरिया याच्यामधला गुळ खायला सुरुवात करणार आहे आणि गुळ खायला सुरुवात झाल्यामुळे बॅक्टेरिया आपोआप त्याच्यामध्ये वाढणार आहे आणि बॅक्टेरिया वाढत गेल्यामुळे जास्त प्रमाणात बॅक्टेरिया होणार आहे आणि आपल्याला स्ट्रॉंग बॅक्टेरिया आपल्या पिकावरती फवारण्यासाठी संजीवक, स्ट्रॉंग संजीवक आपण मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट मला याच्यामध्ये भेटलेले आहेत. तर हे झालं अशा पद्धतीनं याचा वापर कसा करायचा मित्रांनो सांगतो तुम्हाला. तर हे अशा पद्धतीनं फोडून आपण अंडी आता याच्यामध्ये वापरतोय मित्रांनो. आणि आपण संजीवक हे जास्त दिवस ठेवणार आहे, त्यामुळे हे जे टलपर आहेत अंड्याची हे आपण सुद्धा याच्यामध्ये सुद्धा वापरू शकतो, कारण हे विघटनशील आहे आणि हे त्याच्यामध्ये बॅक्टेरिया राहिल्यामुळे ह्याच्या जे आवरण आहेत ते खाण्यामध्ये सुद्धा बॅक्टेरियाला वापर होतो याचा. त्यामुळे टलपर बाहेर फेकायचे नाहीत, त्यांचा अशा पद्धतीनं मित्रांनो हे करायचं बारीक आणि हे अशा पद्धतीनं टलफर झाल्यानंतर हे अंड्याची हे सुद्धा याच्यामध्येच टाकून द्यायचे. हे बघू शकता अशा पद्धतीनं.
मित्रांनो, आपण 6च्या 6 अंडी बारीक करून याच्यामध्ये सल्फरांसकट वापरलेले आहेत मित्रांनो. आता ही 6 अंडी वापरलेली आहेत, इथे पाहू शकता, ही तळाला जाऊन बसलेली आहेत अंडी, ही तळाला जाऊन बसलेली अंडी दिसते तुम्हाला. तर हलवून हे मिश्रण अशा पद्धतीनं मित्रांनो चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, मिक्स व्हायला लागलेलं आहे. संपूर्ण ताक जे आपलं पांढरं दिसत होतं ते आता त्याचा रंग बघू शकता, असा पिवळा रंग याचा झालेला आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये हा 100 ग्रॅम आपण गुळ वापरणार आहे मित्रांनो. आता हा गुळ का वापरणार आहे, तर या गुळाच्या वापरामुळे आपल्याला बॅक्टेरियाला खाण्यासाठी आणि गुळामधून आपल्याला काय काय मिळतं मी वापरून झाल्यानंतर सांगणारच आहे मित्रांनो तुम्हाला. हा गुळ सुद्धा आपण डिरेक्टली वापरणार आहे की जेणेकरून लवकर गुळ सुद्धा गुळाची प्रोसेस याच्यामध्ये व्हायला सुरुवात होईल. आणि वापरत असताना मित्रांनो शक्यतो आपण केमिकल विरहित गुळाचा वापर करायचा याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये गुळ सुद्धा मित्रांनो वापरलेला आहे. आपल्या ताकाचा रंग पांढरा होता आणि गुळ आणि अंडी टाकल्यानंतर संपूर्ण रंग हा पिवळा झालेला आहे मित्रांनो. आणि ह्या अशा पद्धतीनं टोपण लावून अशा पद्धतीनं तयार केलेलं द्रावण आपण सावलीमध्ये याचं साठवून ठेवायचं आहे, उन्हामध्ये ठेवायचं नाही, सावलीमध्ये ठेवायचं. आणि रोज त्याला खालून वरती अशा पद्धतीनं मित्रांनो हे ढवळत राहायचं आपण, जेणेकरून बॅक्टेरिया जाम होत नाही आणि गुळ खालच्या बाजूला अंडी आणि गुळ जाऊन बसत नाही. त्यामुळे रोज अशा पद्धतीनं खालून वरती हलवत राहायचंय आणि सावलीमध्ये याला ठेवायचं आहे मित्रांनो. आता काही लोक तुम्हाला सांगतील की याला 4 दिवस ठेवा, 3 दिवसांमध्ये वापरा, पण मित्रांनो 3 दिवस जातात याचं विघटन म्हणजे सडण्याची प्रोसेस चालू व्हायलाच याच्यामध्ये 3 दिवस जातात आणि 3 ते 4 दिवसांच्या नंतर ना त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार व्हायला सुरुवात होते आणि तिथून पुढे जाऊन मग तो बॅक्टेरिया तयार झाल्यानंतर ना तो बॅक्टेरिया याच्यातील अंडी गुळ जो आहे तो खायला सुरुवात करतात आणि अंडी गुळ खायला सुरुवात केल्यानंतर ना मग पुढे जाऊन तो बॅक्टेरिया तयार होतो. त्यासाठी मित्रांनो 6 ते 8 दिवसांच्या पुढे याचा आपण फवारणीसाठी वापर करायचा आहे. आता 6 ते 8 दिवसांच्या पुढे वापरत असताना आपण हे जैविक आहे त्यामुळं आपल्याला पंपासाठी 150 ते 200 मिलीनं आपण याचा वापर करायचा. हे वस्त्रगाळ करून घ्यायचं. आपल्या प्लॉटवरती फवारणीसाठी पंपाला 150 ते 200 मिलीनं वापरायचं. तर हे कशा पद्धतीनं काम करतं मित्रांनो, तुम्ही जे बाजारामधून मोल मागेची महागडी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक आणून तुमच्या प्लॉटवरती वापरता आणि एवढं मोल मागेचं वापरून सुद्धा तुमच्या पिकाला त्याचा एवढा फरक दिसत नाही, तुमचा खर्च होतो आणि मातीला आणि पिकाला केमिकलचा दुष्परिणाम, साईड इफेक्ट्स हे होतच राहतात. पण मित्रांनो, या ठिकाणी आपण 5 पंपाचं औषध या ठिकाणी तयार केलेलं आहे फक्त 150 ते 200 रुपये खर्चामध्ये आणि आपल्याला त्याचे साईड इफेक्ट्स कुठलेही होणार नाहीत आणि रिझल्ट तुम्हाला पाठीमागे हा प्लॉट बघू शकताय तुम्ही. आणि तुम्ही स्वतः जर याची फवारणी केल्यानंतर साईड इफेक्ट्स कुठलेही तुम्हाला होणार नाहीत याचे, त्यामुळे तुम्ही फवारणी करून घेतल्यानंतरच रिझल्ट बघू शकता. अगदी 8 ते 10 दिवसांमध्येच तुमच्या कोणताही पीक असू दे मित्रांनो, याला आपण वैरणी चाराच्या गवतांपासून भाजीपाला, ऊस, मका, गहू, उडीद, ज्वारी सर्व प्रकारच्या भाज्यांवरती आणि पिकांवरती याचा वापर करू शकतो. चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट्स आपल्याला मिळतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा शेतीमधला खर्च वाचवण्यासाठी अशा पद्धतीची संजीवक बनवली पाहिजेत आणि जैविक पद्धतीने शेती आपण जर करत राहिलो तर जर आपल्या मातीचा जो pH वाढलेला आहे तो pH आपण मेंटेन करण्यासाठी अशा पद्धतीच्या जैविक खतांचा आणि संजीवकांचा वापर करूनच आपण आपली मातीचा pH कमी करू शकतो आणि माती आपली सुपीक आणि सदृढ बनवू शकतो मित्रांनो आणि मातीचा पोत सुधारू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.